भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. हे गाणं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, पण मात्र याच गाण्याच्या मिळतं जुळतं काहीतरी बिग बॉस मराठीमध्ये घडलेलं आहे आणि त्याला कारणसुद्धा त्याच पद्धतीचं आहे. कारण की बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन जरा जास्त चर्चेत आहे आणि त्यामध्ये सहभागी झालेले जे कलाकार आहेत यांचीसुद्धा नावं मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. आता आपण जे गाणं ऐकलं ते गाणं आहे अरबाज आणि निक्कीसाठी, कारण की भाऊच्या धक्क्यावर कार अरबाज हा घराबाहेर गेला आणि मग निक्कीची अवस्था कशा पद्धतीनं झाली, अक्षरशः ते संपूर्ण चित्र पाहताना अनेकांच्या डोळ्यात पाणीसुद्धा आलं, तर अनेक जण त्या संपूर्ण घटनेवर खुशसुद्धा झाले, कारण की अरबाज बिग बॉसच्या घराबाहेर गेलेला होता आणि निक्कीला रडूसुद्धा आवरत नव्हतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात ती त्या ठिकाणी रडत होती. पण मात्र नेमकं अरबाज घराबाहेर का गेला? अरबाज तर एक स्ट्रॉंग प्लेयर होता, मग त्याला बिग बॉसनं घराबाहेर का काढलं? आणि महत्त्वाचं म्हणजे कॅप्टन्सी टास्कमध्ये अरबाज जिंकलासुद्धा होता, कॅप्टनसुद्धा झालेला होता. मग बिग बॉस मराठीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कॅप्टन असणाऱ्या कलाकारालाच किंवा सदस्यालाच घराबाहेर काढण्यात आलंय. नेमकं हे सगळं कशामुळं घडलंय, काय घडलंय हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेटसुद्धा येत राहतील. आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमधून अरबाज हा घराबाहेर गेलेला आहे. एकंदरीत या घरामध्ये आता 9च कलाकार उरलेले होते, पण मात्र अरबाज घराबाहेर गेल्यामुळं आता 8च कलाकार या घरामध्ये आहेत आणि ते आता त्यांचा खेळ या इथून पुढं दाखवणार आहेत. पण मात्र अरबाज नेमका घराबाहेर का गेला त्याचे विविध कारणं समोर येताना दिसत आहेत. पण मात्र बिग बॉसच्या वोटिंग लाईननुसार सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बिग बॉसच्या वोटिंग लाईननुसार अरबाजला सगळ्यात कमी वोटिंग म्हणजे सगळ्यात कमी मत मिळत होतं, म्हणून अरबाजला घराबाहेर जावं लागलं असं बिग बॉसच्या नियमानुसार आपल्याला समजतं. पण मात्र हे कारण तर आहेच, पण त्याबरोबर दुसरं एक कारण आहे, ते म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये ज्या पद्धतीनं अरबाज आणि निक्की या दोघांचं चित्रीकरण आपल्याला पाहायला मिळालं, त्यामुळं अनेक प्रेक्षक या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनवर नाराज झाले होते. कारण की आपल्या राज्यामध्ये TV पाहताना संपूर्ण परिवार सोबत असतो आणि TV पाहताना जे काही त्या बिग बॉस मराठीमध्ये दाखवलं जात होतं ते परिवारासोबत पाहणं योग्य नव्हतं असं अनेकांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. मग हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी घडत होतं म्हणून अरबाजला बाहेर काढलं असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. मग काही जण म्हणतात ते तर अगदी चांगल्या पद्धतीनं खेळतो, टास्कमध्ये जिंकतो, अगदी चांगल्या पद्धतीनं सगळं काही करत होता, तोच टॉप 5चा कलाकार होता, मग त्याला बाहेर काऊन काढलं? तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा जेव्हा एखादा टास्क असायचा त्या टास्क दरम्यान त्या ठिकाणी अरबाज हाताच्या शक्तीचा वापर करायचा. म्हणजे त्या ठिकाणी शक्तिवान वैभवसुद्धा होता, पण मात्र वैभवनं कधीच अरबाजला त्याची ताकद दाखवली नाही आणि अरबाजनं वैभवला कधी ताकद दाखवली नाही. दोघं डील करायचे, एकमेकांसोबत सेटिंग करायचे आणि अगदी आरामशीर ते खेळ खेळायचे. मग अरबाज त्यामध्ये जिंकायचा. पण मात्र अरबाजच्या या खेळण्यामुळं, धक्काबुक्कीमुळं घरातले जे सदस्य आहेत, कलाकार आहेत, हे जखमी होत होते. जर आपण सुरुवातीला पाहिलं तर सगळ्यात पहिले अरबाज हा सूरजसोबत भिडलेला होता. म्हणजे ते काही फ्रेंच फ्राईड होते, ते खिचायचे, कॅप्टनचा टास्क होता, त्यामध्ये सूरज अरबाजसोबत भिडला होता आणि ते टास्क आपण पाहिलेला होता. मग तो कशा पद्धतीनं शर्ट पकडतो, पॅन्ट पकडतो, पाय मुरगळतो, ढकलून देतो, असे विविध कारनामे ते टास्कमध्ये करताना आपल्याला दिसत होता. त्यानंतर जर आपण पाहिलं तर प्याडी दादाला दिलेला धक्का असेल किंवा संग्रामला दिलेला धक्का असेल, त्यामुळं संग्राम कशा पद्धतीनं जखमी झाला, त्याला या घराच्या बाहेरसुद्धा जावं लागलं, जान्हवीचा हात पिरगाळला होता आणि अभिजितला सुद्धा दुखापत अरबाजमुळं झालेली होती. मग या बिग बॉसच्या घरामध्ये अरबाज गेम खेळायला आला का घरातल्या सदस्यांना दुखापती करायला, जखमी करायला आला, असा एक प्रश्न देखील त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. मग आता घरात उरलेले जे कलाकार आहेत त्या कलाकारांपैकी सगळ्यात शक्तिवान हा अरबाजच होता. मग या कलाकारांमध्ये इतर कलाकारांचा सहभाग कसा लागेल, म्हणजे त्यांना कसा गेम खेळता येईल, एकीकडे अरबाजची ताकद आणि एकीकडे यांची ताकद लागणार नाही, म्हणून कुठंतरी समसमान न्याय झाला पाहिजे, समान खेळ झाला पाहिजे, म्हणून अरबाजला बाहेर काढलं गेलं असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. आता हे काही कारणं झाले, पण या व्यतिरिक्त अजूनसुद्धा काही कारणं आहेत ज्यामुळे अरबाजला घराबाहेर जावं लागलं. ते म्हणजे अरबाजचं या संपूर्ण घरामध्ये असणारं जे खेळणं होतं ते फक्त निक्कीच्याच अवतीभोवती होतं, त्याचं वेगळं काही खेळणं किंवा वेगळं काही बोलणं या आपल्याला घरामध्ये दिसलं नाही. फक्त टास्क सोडला आणि एखादा टास्क पार पडला की मग तो फक्त निक्कीच्याच अवतीभोवती असायचा, असंच अनेकांनी सांगितलेलं आहे. मग अशा पद्धतीनं निक्कीचं आणि अरबाजचं जे काही बिग बॉसच्या घरामध्ये घडलं ते राज्यातल्या संपूर्ण जनतेनं पाहिलं. पण मात्र आता या दोघांची जोडी बिग बॉसनं फोडलेली आहे आणि अरबाजला नॉमिनेट करून घराबाहेरसुद्धा काढलेलं आहे. त्यामुळं आता निक्कीचं आणि अरबाजचं ज्यापर्यंत दोस्ती होती, मैत्री होती, ही आता तुटलेली आहे. दोघंजणं वेगवेगळे झालेले आहेत. त्यामुळं सुरुवातीला जे गाणं म्हणलं तेच गाणं त्या संपूर्ण प्रकरणावर लागू होतं असं सुद्धा आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र आता अरबाज घराबाहेर गेला, त्यानंतर निक्कीचा सुद्धा नंबर लागायला पाहिजे असं अनेकांनी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कमेंटच्या माध्यमातून सांगितलं होतं. खरंच निक्की घराबाहेर गेली पाहिजे का? बिग बॉसचा विनर नेमका कोण झाला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.